घेऊनशी आयलू ताजा ताजा मावरा, ताजा ताजा चिकना चिकना चिमणा माझा.
गाबोलीवाला चिमणा.
हम्म. हे बघा, मस्त आता आप- आपला आंबारा झालेला आहे. आंबाराचा रस्सा मस्त घट्ट. चला, गॅस बारीक करते, चिमणा उडा माझ्या तोंडावर. मला आता मस्त इकडे चिमणी फ्राय आपले झालेले आहेत आणि मी गॅस आहे ना मुद्दामूनच स्लो ठेवलेले आहे, कारण की हे ना लगेच फाटफूट फाटफूट कसं होता तो. बघा, उचलत माझ्या पिल्लूला तर आणायला अंशूला. तर आता आपली रेसिपी तर झालेली आहे डन. तर चला, आता मी गॅस पण बंद करते. बघा, हा बघा, फुटलाच ना.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ, शुभ सकाळ मंडळी. कशा आहात तुम्ही? मजेत ना? हो, मी पण मजेत आहे. तर या मस्त सकाळ सकाळ चहा प्यायला. मस्त गरमागरम चहा नाही आहे, ते कॉफी आहे, कॉफी. इकडे बघा, मस्त गरमागरम कॉफी घेतलेली आहे मी सकाळ सकाळी प्यायला. तर कॉफी गरम आहे तोपर्यंत तुमच्याशी बोलते मी. तर आज आहे बुधवार आणि बुधवार स्पेशल आज सुद्धा असणार आहे नॉनव्हेज खायचाच वार. तर आज पण ओ आणणार आहेत मस्त मच्छी खाडीतली, जर भेटली तर, नाहीतर काय आपण पावसाळ्यात जी मच्छी भ- भरतो सुकी मच्छी, तर ती आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे थोडीशी व्हिडिओ. म्हणजेच कसे आपण स्टोअर करून ठेवू शकतो पावसाळ्यामध्ये खायला मच्छी. तर आम्ही मच्छी आणलेली आहे कधीच, तर ती कधीपासून आम्ही भरली नव्हती, डबे नव्हते भरले. तर आज आपण ती तुम्हाला ही व्हिडिओ बघायला भेटेल. व्हाईट कलरचे भेटतात प्लास्टिकचे, तर ते मस्त आपण भरूया नंतर थोड्या वेळामध्ये आणि मस्त फ्रीजरमध्ये पावसाळ्यासाठी खायला ठेवूया. आणि कसं असते नॉनव्हेज आता एवढा बाहेरचं कसं एकदम फ्रेश मच्छी वगैरे भेटत नाही, भेटली तर ती खाडीतलीच मच्छी भेटते. तर ह्याच्यासाठीच आम्ही आहे ना सुकी मच्छी पण आणून ठेवली आहे घरामध्ये. जास्त म्हणजे आमच्या सुकी मच्छी आवडते, तर आज ती मी मस्त स्टोअर करून ठेवणार आहे आपल्या फ्रीजरमध्ये. तर आता भेटते तुम्हाला मस्त मी थोड्या वेळामध्ये. आणि या मस्त गरमागरम कॉफी प्यायला.
हा मस्त कॉफी. चला भेटूया थोड्या वेळात. तर बघा आता ओ आले, थोडंसं काम होतं ओचा वरती, तर इकडे बघा ओ आले.
हाय.
हाय. आणि ओला काय खायला दिला बघा मी. आम्ही सकाळी खातो लवकर मस्त. आहे बघा सीड्स, ड्रायफ्रूट सीड्स तुम्हाला दाखवते थांबा मी. मस्त ना हो? सकाळी सकाळी खायचे मस्त, सकाळच्या अगोदर खायचं असतं मस्त, म्हणजे पाणी प्यायचं हे खाऊन, हे चांगलं असते आपल्याला बघा खायला. तुम्हाला दाखवते थांबा व्यवस्थित. हे आहे ना मिक्स ड्रायफ्रूट आहेत आणि सीड्स म्हणजे बिया असतात सर्व. इकडे बघा आता कुठल्या कुठल्या आहेत बघा तुम्ही. सूर्यफुलाचे आहेत मस्त, सगळे मिक्स आहेत. आणि आपला काय रोज काय बोलतात त्याला, हां.
गुळ टाकतात ते.
आणि हा आहे ना ड्रायफ्रूट आम्ही गुळचा घेतलेला आहे, म्हणजे गोड लागते हा, गोड गुळाचा आहे बघा. तुम्हाला इकडे दिसते गुळ, मस्त लागते हा खायला. हे बघा हो आलेच खायला कसे खातात बघा. हां मस्त लागते. आता मच्छी आणायला जायचं आहे, मच्छी हे खाऊन झाल्यानंतर मच्छी आणतील. आता ओ तर घरी आल्यात तर मला एक गोष्ट आठवण आली, कारण की आपले दोन दिवसावर आले आहे वटपौर्णिमा. तर आता तयारी तर ब्लाऊज सामान तर भेटेल, ब्लाऊज साडीचं शिवून भेटणार नाही, याच्यासाठीच मी आज चालले आहे साडी घेण्यासाठी. तर आपल्या गावामधूनच घेईन साडी. आणि हा आपल्या शाखेजवळ जी मच्छी बसते, म्हणजे मच्छी असते कुठली खाडीतली, खाडीतली मच्छी असते.
खाडीतले.
तर चला आता बघूया तिकडे कोणती कोणती मच्छी आली. मार्केट पण आहे आणि गावामध्ये जे ताजे ताजे मासेवाले बसतात, म्हणजेच खाडीतली मच्छी घेऊन. तर चला तुमच्यावर थोडीशी छोटीशी व्हिडिओ शेअर करते आज आपल्या मार्केटची. चला घ्या.
बाय बाय.
तर बघा आता आहे ना मी आली मच्छी घ्यायला आणि ताईची मला वाट बघत होतो की बघा आता आणले मच्छी.
तीनशे रुपये तीनशे तीनशे
काय काय दाखवता मग तुम्हाला. मस्त खाडीतले बोईस मासे फ्रेश फ्रेश आणि गाबोली. हे बघा चिमणी, हे बघा चिमणी आल्यात, चिमणी आली, चिमणी आली, मस्त गाबोलीची चिमणी द्या.
आली आली चिमणी आली.
हे बघा मस्त चिमणी. तुम्हाला मग आता जस्ट घरी आली. तर मच्छी तर आणली आम्ही. तर मगाशी गेलो होतो मार्केटला, तर मार्केटची व्हिडिओ शूट करायची राहिली आपली, कारण की तिकडे आहे ना मध्येच एवढा पाऊस लागला ना जोरात, जोराचा पाऊस आला. तर मी आईजवळ थांबली आईच्या घरी आणि ओ गेले होते मच्छी मार्केटमध्ये. तर त्यांना जी मच्छी भेटली त्यांनी ती घेऊन आले, कारण की तेवढी मच्छी नव्हती आज, होती छोटी छोटी मच्छी काय पण खाडीतली. तर जी पाहिजे होती ती नव्हती मेन. तर यांनी काहीतरी करकेरा मासा घेतला आणि ज्या ताईंना आम्ही सांगितलेले आणायला, तर त्या ताईच आल्या नव्हत्या. तर त्याच्यानंतर आम्ही घरी यायला निघालो, तेवढ्या ताई आल्या, तर आम्हाला चिमणी भेटली फायनली. ती चिमणी पाहिजे होती भेटली आम्हाला. तर मच्छी तर आता आणली आहे आणि हा साड्यांना पण गेली होती, तर साड्या आम्हाला काही इतक्या आवडल्या नाही. तर आता बघूया संध्याकाळी जर कुठे गेलो बाहेर घनसोली किंवा वाशीमध्ये तर बघेन मी साडी. तर चला आता जी आपण मच्छी आणली आहे ती तुम्हाला दाखवते कशी आहे ती. मस्त जिवंत आहे आणि मस्त गाबोळीने भरलेली आहे, गाबोळीने भरलेली आहे मस्त आपली खाडीतली चिमणी. तर चला तुम्हाला दाखवते आता मी, चला. तर हे बघा इकडे आहेत मस्त खाडीतली ताजी ताजी मच्छी आणि तुम्हाला दाखवते आता बघा कशी जिवंत आहे त्या आणि मस्त गाबोळीने भरलेले आहे पूर्ण. हे बघा मस्त जिवंत आहे एकदम. मग दाखव. हे बघा आता आहे ना मस्त गाबोळीची चिमणी घेतोय मी साफ करायला. तर आपली ही व्हिडिओ शॉर्ट शूट झालेली आहे, म्हणजे कशी साफ करतात ते. तर ही चिमण्या आहेत ना पावसाळ्यामध्ये पहिला जेव्हा पाऊस पडतो ना तेव्हाच खायला चांगले असतात, आणि ते पण गाबोलीवाली. तर मला आज फायनली गाबोलीवाली पूर्ण भेटल्या गाबोलीची. इकडे बघा मस्त सगळे भरलेले आहेत गाबोली आहेत पूर्ण.
भरलेले आहेत एकदम.
तुम्हाला मी ना आता गाबोली काढताना भेटते, त्याच्या अगोदर आहे ना पटापट्याला मिठाने बघा मीठ तर घेतलेलं आहे बाजूलाच. पहिला मिठाने क्लिनिंग करते पूर्ण, मस्त चिकटी काढून घेते ही सर्व आणि तुम्हाला भेटते. तर बघा मी थोडाफार तुम्हाला तरी पण सांगते ह्याच्यामध्ये ह्याची क्लिनिंग आहे ना, म्हणजे साफ कसं करतात ते. आपला मीठ असते ना मीठ, हा बघा मिठाने आहे ना ह्याची चिकटी जी असते ना घाण, हे बघा ह्याच्यावरती असते ना, ही साफ अशी निघून जाते. नंतर बघा आता हा येलो कलर आहे ना मस्त, आता असं थोडासा थोडासा क्लीन झाला पाहिजे, येलो कलर तो निघाला पाहिजे, ती चिकटी असते सर्व. तर अशा पद्धतीत काढायची असते, कोणी कोणी नाही करत, मला सवय आहे, मला शिकवलेली आहे पहिल्यापासून, म्हणून मी करते बघा. आणि कधी पण आहे ना तोंडाकडे असा हात नाही फिरवायचा, कारण की याला काटा डेंजर असते एकदम. आणि स्मूथ एकदम हलक्या हातानेच करायचा, कारण की चिकटी निघून जाते बघा, चिकटी निघते बघा सर्व चिकटी मिठाने. तर असं दोन तीन वेळा करू शकता तुम्ही. हे बघा मी दोन तीन वेळा तीन वेळा करते ना, हे बघा. आणि सांभाळून याला दाबायचं नाही तर गाबोली फुटेल, हलक्या हाताने गाबोलीला नाही दाबायचा, त्याच्यावरती काट्याला पाहिजे बघा. अशी आपल्याला या पद्धतीने आपल्याला साफ करून घ्यायची आहे. तर मी करून घेते पटापट. चला.
चला.
आणि आज हे काय मच्छीवाल्याला दाखवतच नाही बघा.
हम्म, घे मच्छीवाले चला सुरू हो जाय.
हा तर चला आता पटापट हे पहिला मिठाने मस्त साफ करून घेते आणि तुम्हाला लगेच आता गाबोली काढताना दाखवते.
करून घेते क्लिनिंग.
चला म्हणजे कशी भरलेली आहे की नाही ना, तुम्हाला वाटेल चिमणी दाखवली गाबोली नाही दाखवली ना. चला तर चला हे बघा आता मस्त स्वच्छ धुवून तर घेतली मी चिमणी. आता कशी करायची दाखवते हे बघा. याच्या तोंडाच्या खाली असा अंगठा टाकायचा, हे बघा ताकद लागते, असा तोडायचा आणि मस्त असा खेचायचा ताकद लावून, जोर लगा के हैशा, जोर लगा के हैशा. बघा कशी हा ही आतडं काढायची.
हे आतडं काढायचे.
आणि आता गाबोली सांभाळून, फक्त गाबोली गाबोली फुटली नाही पाहिजे असा नाही हात पकडायचा, सगळं काढून घ्यायची बघा आतलं. तो चिकट मासा असतो जरा, म्हणून ते हातातून सटकते बघा. करताना पटकन झाला असता पण त्याचा चिकट मासा आहे ना तर काढायला टाइम लागतो. याची हे काढून घ्यायचं हे हे बघा आता झाला आपला साफ. आणि फक्त याची अशी शेपटी तोडायची आणि याच्या पूच तोडायचा. हा आपला चिमणा मासा मस्त रेडी. तर चला आता मस्त आपण सर्व असे साफ करून घेऊ पटापट. चिमणा चला तुम्हाला दाखवते कसा क्लीन करायचा तो. हे बघा आता मिठाने तर धुवून झाला, आता याला थोडी चिकटी असेल ना ती अशी काढून घ्यायची बघा, तरी सुद्धा निघते बघा चिकटी किती. तुम्हाला दाखवते थांबा एकदा जवळून. हे बघा ही चिकटी असते, आता ह्याची निघेल बघा. हे बघा ही दिसते ना, एवढी चिकटी असते याला, ही काढायची असते, ही सगळी पोटात जाते आपल्या बघा.
याला एवढी चिकटी निघते, म्हणजे सांभाळून काढायची. गाबोलीला एकदम स्लो टच करायचा. आणि इथे आहे ना, इथे करू शकता आपण कसा पण. पण चिकटी किती निघते बघा ना हो. हे बघा किती चिकटी बघा, ही एवढी चिकटी आपल्या पोटात जाते. आणि असं पकडायला मग सटकत पण नाही, नाहीतर त्या चिकटीवर आपला हात असा सटकते. तर बघा अशा पद्धतीत मी सर्व गाबोली काढून घेतलेले आहे इकडे. आता हा राहिलेला आहे तो मस्त शेवटचा आहे. तर तुम्हाला थोडीशी क्लिनिंग दाखवली मी. हे बघा याला ताकद खूप लागते. हा आहे ना मासा, एवढा ताकद लावायला लागते ना, एवढी पावर लावायला लागते बघा. आणि मस्त भेटली आम्हाला चिमणी ना हो आज.
हम्म. आज तर सगळी गाबोलीवाले, दहाच्या दहा गाबोलीवाले.
आज एकदम मज्जाच मज्जा. आणि ही केवढी सांगा चिमणी आपल्याला भेटली, चिमणी सांगा केवढी भेटली आपल्याला.
हां, चारशे रुपयाचे
ही बघा चारशे रुपयाची आम्हाला एवढी चिमणी भेटली.
दहा भेटले.
पण सर्व गाबोलीवाली मस्त. पहिला अगोदर आणलेली त्याच्यात थोडीशी दोन याच्यात नव्हती गाबोली, पण आज विचार केला पूर्ण गाबोलीच घेऊया ना हो.
हम्म.
आता याची शेपटी तोडायची, हे बघा याची शेपटी तोडायची आणि याचे फक्त हे थोडेसे समोरचे पीस तोडायचे. असा पण आपल्याला ह्याचा काही उपयोग नाही होत, पण तो आता व्हिडिओसाठी कसा छान वाटते ना, वाटते चिमणा आहे म्हणून, नाहीतर वाटत नाही चिमणा आहे असा.
हम्म.
तर अशा प्रकारे आता आपली मस्त मच्छी साफ करून झाली आहे. बघा चिमणी मस्त पावसाळ्याची गाबोलीवाली चिमणी.
चिमणी, चिवणी, चिमणी,
हम्म, पहिल्या पावसातली मस्त गाबोलीवाली चिमणी.
चिमणी, चिवणी. आपण चिमणी बोलतो, काही चिवणी बोलतात.
हा तर चला हे बघा चिमणी तर साफ करून घेतली सर्व. आणि आता याला आहे ना मस्त सर्व मसाले वगैरे लावायचे आहेत. ह्याच्या अगोदर आहे ना पटापट मी रस्सा बनवून घेते. सुकी मच्छीचा मस्त बटाटा टाकून साधा असा सिंपल रस्सा बनवते. हे बघा हा मी रस्सा बनवून ठेवला आहे. तर चला आता पहिला बटाटा आहे ना हे बनवून घेते, कारण की अंशूला ना दुसरा काय आवडत नाही जास्त, त्याचा फेवरेट आहे अंशूचा. बारा बनवायला तेल टाकून घेऊया मस्त. चला आता हे बघा मी कांदा वगैरे टाकून घेते पटापट. तेल नंतर गरम झालं. तर चला आता हे बघा आता मी आहे ना एक काम करते, आता ओ तर गेल्यात बाहेर, म्हणजे काम पण होतं आणि मग कोथिंबीर पण घेऊन येते येताना. तर मी आहे ना पटापट पहिला बनवूनच घेते आणि तुम्हाला भेटते डायरेक्ट. चला ना आंबाडा बनवायला घेतले. तर आता मी एवढी पूर्ण व्हिडिओ फुल नाही घेतली, पण ह्याच्यामध्ये आहे ना इथे ह्याच्यामध्ये आहे ना आपला कांदा, मिरची, कढीपत्ता आणि टोमॅटो मस्त सगळं शिजवून घेतला छान. आता आपण मसाला ॲड मसाला ॲड करूया. चला हे बघा थोडीशी हळद, आपला आगरी लाल तिखट, आगरी लाल तिखट तुमच्यावर आहे, किती पाहिजे तुम्ही टाका, मी टाकते. आणि थोडासा कलर, गॅस स्लो करते, थोडासा कलर यायला हा बघा काश्मीरी रेडसुद्धा टाकते मी थोडासा कलरला. आणि मस्त आपला चवीपुरता चवीपुरता मीठ. आता मस्त ह्याला करूया आपण.
आणि हा आहे अंबारा.
याच्यात टाकायचंय, काय टाकायचंय हो?
अंबारा सुकटी अंबारा
हे बघा मस्त अंबारा. तुम्ही काय बोलता? कर्दी बोलतात काही जण, कर्दी अंबारा.
कर्दी. पण हा जेवण ना कोणाला ऐकणार नाही, सगळं जेवणाला फेकत.
हा सगळ्या जेवणाला फेल करेल, सगळ्या जेवणाला, मटन चिकनला पण फेल करेल हा जेवण. आणि माझ्या अंशूला पिल्लूला जाम आवडते. बाबा त्यांनी पहिलाच घ्यायला सांगितलेलं ना हो मच्छी.
मग
हे बघा आता मस्त आहे ना, आपल्याला अशी मिक्स करून घ्यायचं बघा.
चला आता तर रेसिपी तर नाही,
रेसिपी अशी शॉर्टकटमध्ये दाखवली तुम्हाला, रेसिपी वगैरे नाही माझ्या, माझ्या रेसिपी नसतात पण मी तुम्हाला दाखवते, असंच मी बनवते ना म्हणून दाखवते बघा.
आता झाल्यावर. हां
हां आता मी रस्सा झाल्यावर दाखवते.
Okay bye bye.
चला आता इथे मस्त आंबारा होते, इकडे भात होते, तर आता आपण इथे घेऊया मस्त पटापट मसाले लावून घेऊया. चला मीठ मसाले मस्त लिंबू. आणि आता मस्त फ्रायसाठी घेते. आम्हाला फक्त चार पीस त्याच्यातले फ्राय करेन ना, चार चार चिमणे फ्राय करेन मी बघा पटापट. तर मसाले सगळ्यांना लावून घेते, कारण की मग संध्याकाळची तयारी आणि संध्याकाळी जाणार वाशीला. त्याच्यात टाकली थोडीशी मी हळद, आपला आगरी लाल तिखट दोन चम्मच. त्याच्यानंतर कलर येण्यासाठी मस्त थोडासा काश्मीरी, त्याच्यानंतर चवीपुरता मीठ आणि आपला हिरवा वाटण. वाटण म्हणजे मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण पेस्ट. हे बघा. चला आता मस्त छान पहिला मी बटाटा मिक्स करून घेते बघा. हा आणि स्लो करायला लागते ना, गाबोल्या फुटेल नाही तर, माझ्या लक्षातच. तर चला हे बघा आता आपल्या मस्त चिमण्यांना मसाला वगैरे लावून झाला मस्त. आता आपण डायरेक्ट ना यांना फ्राय करताना भेटू नंतर.
तरी पण पंधरा वीस अर्धा तास ठेवू ना,
हां अर्धा तास ठेवू थोडा वेळ, नाही एवढा तास नाही, दहा मिनटं बस होतील बस, कारण की जास्त परत गाबोली काली पडेल.
मग दहा मिनटं बस होते. बघू तो पडतो दहा मिनटावाली.
दहा मिनटं नाही, जेव्हा भूक लागेल ना तेव्हा मस्त फ्राय करा. कोण थांबणार आहे ही गाबोली बघून? तुम्ही थांबणार आहात का? बघा सगळं कमेंट करा, अशी गाबोली बघून कोण थांबेल का फ्राय करायला? मी तर आताच फ्राय करते मस्त.
आणि हे आपले तयार चालूच आहे. चला बाय बाय.
चालूच आहे बघा मस्त. आता आपला आंबारा झालेला आहे, आंबाराचा रस्सा मस्त घट्ट असा, आणि मस्त भात पण झाले गरमागरम. हे बघा आता याच्यात चिंच वगैरे टाकून घेतली मी, चिंच पण टाकले मस्त, आणि मस्त जाड घट्ट रस्सा झाले बघा. तर चला आता आपण आहे ना ह्याच्यावर आता हा उतरून घेऊया भातावर. भात पण झाले आपल्या इकडे बघा.
भात पण मस्त रेडी गरमागरम. आणि इथे आंबारा, आता आंबारा मी काढते, इथे ठेवते, बाजूला ठेवूया. आणि मस्त आपण याच्यात आता चिमणा फ्राय करूया. चला आता मस्त आपण करूया फ्राय. आणि आज मी आता हा पॅन वापरते, आपला फ्राय पॅन. बघूया कसे होतात ह्या पॅनमध्ये. बघूया रव्यामध्ये करून बघूया नाही का.
हम्म.
स्लो करते ना, फुटेल तोंडावर माझ्या. नाही त्याला जास्त नाही रवा वापरायचा.
हम्म. आज चारच बनवू आपण.
आव फुटते बघा चिमणा, चिमणा लागला नाचायला कसा हो.
चिमणा लागला तर तर उडाला.
आणि आता आहे ना, हा खरोखर आता आहे ना चारच बनवते, कारण की मोठी पण आहे, ही साईज मोठी आहे ना, तर आम्हाला बस होते एवढीच.
हम्म.
हे बघा अजून एक टाकूया ना.
हम्म.
हे बघा. आव <laughs> आव माव चाव.
<laughs> चिमणा बोलते मला खाता. थांब तुला
हे बघा चला, हे बघा आता मस्त चिमणी होत आहेत आपली. आता थोडा वेळ जरा शिजू द्या मस्त छान एका साईडने, मग आपण मस्त बघूया चिपकले का नाही चिपकला बघा. तर चला बघूया कसे होतात, थोडा वेळात भेटू. चला मस्त आता पलटी करूया, बघूया कसे झाल्यात. अरे वा, चला गाबोली तोंडावर फुटेल माझ्या हो. हे ना केअरफुल म्हणजे एकदम सांभाळून करायला लागते का. गाबोले ना कधी पण बॉम्ब स्फोट करते.
अला.
हे बघा मस्त गाणे एका साईडनं झाले आहेत मस्त. आता आपल्याला दुसरी बाजू पण अशीच चांगली शिजवून घ्यायची आहे बघा मस्त छान. आणि कशी वाटली आपली रेसिपी तर सेमच आहे, मसाले सेम आहेत, तरी सुद्धा रेसिपी बोलते. चला गॅस बारीक करते, चिमणा उडा माझ्या तोंडावर. तर चला आता आपलं जेवण तर कंप्लीट झालेलं आहे. आता आपण थोडा वेळ ना हंशूची वाट बघूया, कारण की माझा आता पिल्लू येईल तर तुम्हाला दाखवतो हंशू आल्या नंतर. बाय. चला आता मस्त इकडे चिमणी फ्राय आपली झालेले आहेत. आणि मी गॅस आहे ना मुद्दामूनच स्लो ठेवलेले आहे, कारण की हे ना लगेच फाटफूट फाटफूट कसं होता तो बघा. उचलत माझ्या पिल्लूला तर आणायला अंशूला. तर आता आपली रेसिपी तर झालेली आहे डन. तर चला आता मी गॅस पण बंद करते बघा. हो हा बघा फुटलाच ना, लगेच फुटते बघा. आला आला. कौन चाहिए, कौन चाहिए तुमको?
अंशु बेटा.
अंशु बेटा इधर नहीं रहता है. बघा कसा आला स्कूलमध्ये जाऊन माझा पिल्लू. आणि I D का उलटा झाला तुझा.
लंगड्या पिल्लू.
चला आता मस्त फ्रेश हो, हातपाय धु स्वच्छ, आणि मग आपण जेवू. ओके.
ओके.
काय जेवण?
चिमणा अंशुला नाही आवडत का ही म्हणजे. हा आणि पाय बघा माझ्या अंशूचा, बघा बघा पायाला काय झालं बघा.
फुटबॉल.
तेरी झलक शर्फी.
हा अरबी श्रीवल्ली.
फुटबॉल बघा, फुटबॉल. फुटबॉल बघा, फुटबॉल.
तो हे झाले काय त्याचं नाव? सामे झाले, सामे. काय त्याचं नाव? नाव काय?
पुष्पा.
तेरी झलक शर्फी श्रीवल्ली. <laughs> पुष्पाराज झाले, पुष्पाराज. घाम किती आले. चल जा आता मस्त फ्रेश हो, कपडे चेंज कर, फ्रेश हो आणि मग आपण जेवूया. ओके चला. हे बघा आंबारा, आम्हाला असाच आंबारा आवडते ना हो. हे बघा मस्त आंबारा खायचा आता, थोडा थोडा रस्सा, थोडा थोडा आंबारा आणि मस्त आपला काय बनवले मी आज हे बघा.
हम्म. चिमणा आणि अंशू नाही खात चिमणा.
आम्हाला असा रस्सा आवडतोय, पातळ पण आवडते.
ही आमची चिमणी वाट बघतात.
आणि चिमणी बघा आता, हे बघा मस्त. अंशू नाही का चिमणा? हा बघा, हा पहिला ओला ओ दोन.
ते दोनदा.
हम्म, कसा वाटला जेवण? हा मला अंशू नाही खात. चला
एक दो अँड चलो.
तर चला आता गरमागरम जेवण तर झालंय रेडी. आता अंशू झालंय फ्रेश, मस्त जेवणच घेतो, चिमणा मस्त खातो मजेने. आणि मग तुम्हाला आता जेवल्या नंतरच भेटतो. बाय. आता मस्त तुम्हाला गाबोळी खाऊन दाखवते मी कशी झाली सांगते. हम्म, आणि मस्त आंबारा बरोबर खायचं बघा.
मस्त आहे ना?
हम्म, मस्त. तर चला हे बघा आता मस्त जेवण वगैरे झाला आणि आता मी बघा मच्छी काढून ठेवली. मी तुम्हाला मगाशी बोललीच, आमच्यासाठी फ्राय केली फक्त आणि राहिलेले बघा ह्याच्यामध्ये ठेवले थोडी आणि ह्याच्यामध्ये, आणि ही आहे, हा आहे आंबारा. आता हे सगळं पॅक करून ठेवूया. आता हे आपलं संध्याकाळचं जेवण पण झालं ह्याच्यातच. आता संध्याकाळी कसं बनवायची काही गरज नाही. हे बघा असे मस्त कंटेनर पॅक करून घ्यायचे आणि फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचे बघा एकावर एक. Okay done. चला हे बघा आता किचन वगैरे साफ करून घेतला आणि भांडी वगैरे झाली माझी घासून. हे बघा आता आपण मस्त थोडा वेळ आराम करूया. आणि इकडे बघा मस्त मी कडधान्य फुगत ठेवले होते उद्यासाठी. मस्त मोड पण उद्या मोड येतील बहुतेक याला, बघू चला मोड येतात की नाही. चला हे बघा किचन क्लीन डन. तर चला हे बघा आम्ही आहे ना डायरेक्ट आता निघालो, मग फ्रेश वगैरे झालो आणि निघालो. आता थोडीशी शॉपिंग करायची होती कारण की आता अंशू झालेला आहे मस्त. कुठे गेला अंशू?
मस्त झोपतो.
हा आता अंशू झोपेतून उठले बघा, आता झोपेतून उठले अंशू. कारण की तो त्याचा आज ना सरांचा मेसेज आला, लेट मेसेज आला की ट्युशन नाही, तर त्याने आज पहिल्यांदा झोपला तो एवढा टाईम, नाही तर कधीच झोपत नाही. तर चला हे बघा आम्ही आता तर निघालो.
फुटबॉल पण नाही पायाला लागले ना, नाही तर तो वर थांबला असता.
हा आणि त्याच्या पायाला पण लागले. हा असा घरात कधीच नसते तो, या टायमाला तो फुटबॉलला असतो, या टायमाला तो ट्युशनवरून येतो आणि फुटबॉलला जातो लगेच खेळायला. आता पाय बांधलेला दाखव रे, बांधले का? काढली पट्टी? काढली. चला हे बघा आता निघालो, आता भेटूया आपण कुठे थांबू तिकडे बघू चला, नाहीतर पहिला शॉपिंग करून घेईन आणि मग भेटेन. चला आता हंशीची तर शॉपिंग झाली मस्त, बड्डे बॉयची आमच्या. हा बघा बड्डे बॉय, हे बड्डे बॉय आवडले ना कपडे? हा तर आता कसं आहे माहिती आहे का, हंशू आता मोठा झाला आहे, तर त्याला एवढं काय आता जास्त काय घेत बसलो नाही, फक्त कपडे म्हणजेच त्याचा जो आवडीचा त्याने आव-, त्याला जो आवडला तो त्याने चॉईस केला, तो त्याने घेतला. आता त्याच्या चॉईस प्रमाणे घेतो आम्ही, कारण की त्याचा जरा मोठा झाला तो पण. आता कसा छोटा होता तेव्हा मी करायची चॉईस सगळे कपडे, त्याचे सगळे लहानपणापासून मीच चॉईस केले, तर आता कसं आता तो चॉईस करेल. तर चला आता कपडे वगैरे तर घेऊन झाला आणि आता आम्ही निघालो आहोत मस्त. कुठे रे?
आज त्याला मॅगडी द्यायचा आम्ही.
आज त्याला मॅकडी देतो थोडे खायला.
बरेच दिवस झाले याला काही नाही दिला आम्ही खायला, कारण तो फुटबॉलमध्ये होता, बिझी काही येत नव्हता असं काय.
हां बिझी. तर चला तो
आणि आज जरा पायाला पण लागले ते, फुटबॉल प्रॅक्टिस नाही त्याची.
हां पायाला पण लागले, पायाला लागले, पट्टी मारते तो घरी आल्यावर. डॉक्टरांनी सांगितलेलं तीन दिवस डॉक्टरकडे पण नेलेलं त्याला. तर एवढा काय नाही, फुटबॉलमध्ये लागलेला आहे तो असा. आणि फुटबॉल नॉर्मल गोष्ट आहे, ते लागतेच. फुटबॉल जर खेळलेला बोलला तर लागेलच. तर मस्ती मस्ती थोडासा लागला त्याच्या पायाला, तर पट्टी डॉक्टरने दिले तीन दिवस त्याला आराम सांगितलेला. स्कूलमध्ये जातो तो, पण पट्टी बांधून जातो स्कूलमध्ये. तर चला आता भेटूया आपण मॅकडीलाच डायरेक्ट. चला भेटू मॅकडीलाच. तर चला आताच गाडी पार्किंग केली मस्त आम्ही आणि आता पोहोचलो बघा घरसोलच्या मॅकडॉनल्ड्समध्ये. मॅकडी. चलो आमची ऑर्डर तर आली आहे मस्त मॅकडी. आणखी काय काय सांगितलं बघा, सांग रे पहिला ऑर्डर सांग काय काय आणले.
पहिला खाऊन घेतो.
एक चिकन नगेट्स आहे, अजून एक मॅक्स स्पायसी चिकन बर्गर,
हा मॅक्स स्पायसी आहे का हा वाला ना? हा आणि हे
हो.
अजून मॅकफ्लरी, मॅकफ्लरी ओरिओची फ्लरी, अजून लार्ज फ्रेंच फ्राईज.
काय मॅक, हा आणि फ्रेंच फ्राईज. चला हंशीची पार्टी झाली ना.
पिरी पिरी नाही दिला?
हंशू हंशू बड्डेची पार्टी आहे तुला ही
अरे पिरी पिरी नाही
नाही दिला बघ, विचार ना. चला आता मस्त आमची ऑर्डर तर आलीच आहे, तर मस्त खाऊन घेतो गरमागरम. म्हणजे की खा
बघ विचारून ये, पिरी पिरी दिला.
जा, विचारून ये जा. हा बघा हो का दादा हा या चला आता मस्त खाऊन घेतो गरमागरम आणि तुम्हाला थोड्या वेळात भेटते. हे बघा काय आमची ऑर्डर तर
कोणतं मम्मी टाकायचं
नाही पिऊन दे मग.
आलेलीच आणि हा बघा हा बाकी होता मस्त मॅक कॅफेचिनो, तर आता हा सुद्धा आले बघा.
साखर कॉफी आली तोडताय.
मस्त गरमागरम तिथे खाऊन घेतो मस्त बर्गर आणि मस्त कॉफी. आणि तुम्हाला नंतर भेटतो. हंशूला खूप भूक लागले बघा. मस्त गरमागरम कॉफी पिते आणि हंशू आणि हे बघा
आणून दे, आणून दे.
हंशू दाखव काय होतं, दाखव ना
आता फ्रेंच फ्राईज, फ्रेंच फ्राईज मॅकफ्लरीमध्ये
कसं लागतंय. होय कसं लागतंय रे? पहिला ट्राय केले आम्ही कधीच ओरिओचा.
हा मी कधीच केलं.
चला बघा आता आमचा खाऊन झाला, आता आम्ही निघू ना. चलो भेटू नंतर.
गेम्स बोल
आता मस्त आमचा मॅकडी वगैरे खाऊन झालेला आहे आणि आता काय, आता ब्लॉग सुद्धा मी इकडेच एंड करते, कारण की आपला ब्लॉग तर कंप्लीट झालेला आहे. जेवण वगैरे सर्व आहे मस्त, चिमणी ना आंबारा पण आहे, भाकरी पण आहे.
आंबारा.
तर आता काय जेवण वगैरे काय बनवायचं तर नाही. काय हा बघा आंबाऱ्याचा फॅन फॅन नाही.
येणार ना.
हा बघा, आता मॅगीच्या बाहेरच आहोत आम्ही. तर आता ब्लॉग सुद्धा मी इकडेच एंड करते. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय बाय. अरे रे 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 रे, थांबा थांबा थांबा, मेन गोष्ट तर आपली राहूनच गेली. मगाशी आहे ना माझी मच्छी राहिलेली पॅक करायची, तर आता बघा अशी मच्छी आणलेली आहे मी कधीपासून. तर मस्त आता आपल्याला ना हे कंटेनर भरून घ्यायचे, बघा कसं दाखवते तुम्हाला. आणि ही आहे पावसाळ्याची तयारी. बघा किती मच्छी आणली मस्त सुक्की, अंशूसाठी आणली एवढी मच्छी बघा. किती मच्छी आणली मस्त सुकी मच्छी. इथे आहेत मस्त बोंबील. तर आता आहे ना मस्त बघा ह्याच्यामध्ये भरून घेते आणि ही पावसाळ्याची तयारी आहे. आता हे आपण ना भरायचे आणि मस्त फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचे बघा कसे. असे आहेत ना डबे भरून ठेवायचे. आता ही साफ केलेली मच्छी आहे सर्व, आम्ही डायरेक्ट यावर्षी साफ केलेली मच्छीच घेतली. इकडे बघा मस्त बोंबील बसेल का अजून अशीच आपल्याला हे बघा एवढे डबे लागतील.
मुंबई. अंधारा अंधारा अंधारा.
ही याच्यात दोन डबे आणि ह्याला अजून एक डबा लागेल. तर आहेत आता ते मी काढायला विसरली घाईघाईमध्ये. आम्ही बाहेर गेलो मगाशी घनसोलीला, वाशीला गेलेलो कपड्यांना अंशूला, तर हे राहायला करायचं. तर तुम्ही आता बघितलंच मी अशी पॅक करणार आहे डबे. याच्यात जागा आहे ना आपण अजून भरूया, थोडी थोडी जागा आहे बघा. माझ्या हंशूची सोय आहे, हंशूची, माझ्या पिल्लूचा फेवरेट. हे बघा आता हा पण ना मस्त असे कंटेनर हे बघा पॅक करून घ्यायचे असे दोन. हे बघा असे आहे ना, असे डबे आपल्याला फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवायचे आहेत. म्हणजे पूर्ण पावसाला जाईल ना तो पण तरी पण तरी सुद्धा खराब नाही होणार, अशी टिकून राहते ही मच्छी जर तुम्ही अशी कंटेनर पॅक केले तर. आम्ही गेल्या वर्षी पण अशीच ठेवली होती मच्छी आणि या वर्षी पण अशीच ठेवू. तर बघा आता असे पॅकेट के असे डबे भरून घेतले मी. हे बघा कंटेनर असे प्लास्टिकचे आणि जागा ॲडजस्ट केली ह्याच्यामध्ये सगळे आपले आंबारा सगळा साफ केला पूर्ण झालं. तीन डबे भरले आंबाऱ्याचे आणि दोन मस्त बोंबीलचे. आणि ही बघा ही आहे ना ही न साफ केलेली आहे म्हणजे गेल्या वर्षीची, तर आता ही ठेवते मी वापरायला आणि हे स्टोअर करून ठेवूया पूर्ण पावसाला. आपल्याला असे स्टोअर करून ठेवायचे बघा फ्रीजमध्ये मस्त, पूर्ण पावसाला जाईल आता आपल्याला मस्त. बघा असे आपल्याला कंटेनर ठेवायचे आहेत. चला आता हा वाला आहे ना थोडासा ॲडजस्ट करूया डब्बा आपण, असा ठेवते फ्रीजमध्ये. Okay done.